500 रुपयांचा अमिष दाखवून 12 वर्षाच्या मुलीवर दोन नराधमांनी केला अत्याचार. साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर दोन संशयित नराधमांनी अत्याचार केलाय. लालासो यशवंत पवार वयवर्ष 55 आणि विकास जाधव उर्फ इब्र्या वयवर्ष 25 अशी संशयितांची नावं आहेत. या प्रकरणात पोलिसांनी मुलीचे जबाब घेतले असून या दोन्ही आरोपींची नावं मुलींनी सांगितल्यामुळं पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. या घटनेची नोंद रहिमतपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या घटनेमुळं कोरेगाव तालुक्यात संतापाची लाट उसळली असून ग्रामस्थांनी आज या घटनेत आरोपींवर कडक कारवाईची मागणी करून गावातून निषेध मोर्चा काढला आहे. संबंधित अल्पवयीन मुलीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून तिचं समुपदेशन केलं जात आहे. या प्रकरणात रहिमतपूर पोलिसांनी मात्र प्रसार माध्यमांना माहिती देण्यास टाळाटाळ केल्यामुळं हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय की काय, असा सवाल स्थानिकांमधून व्यक्त केला जात आहे. या घडलेल्या घटनेमुळं जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त केला जातोय. Bureau report, DSP News Live.